नमस्कार फ्रेंड, मी अर्चना जंगम. हा माझा सेकंड ब्लॉग आहे. तर आता आपण कालच्या पुरानंतर आता आपण काय जी परिस्थिती आहे ते आपण पाहूया नेक्स्टमध्ये. हे टाकाईकडून बघा किती पावसानं कसं वातावरण झालंय. अजून सुद्धा म्हणजे पाणी तर कमी झालंयच, पण वातावरण पूर्ण पावसाचंच आहे अजून पण. इकडे खूप पाऊस पडला पूर्ण रात्रभर, कालपासून पाऊस चालूच आहे अजूनही. आता आपण पाहूया छोटे छोटे धबधबे कुठे दिसत आहेत का. बघा कसं गावचं वातावरण असतं. छोटे छोटे धबधबे कसे छान पाणी येतंय. पाऊसच एवढा थोडं म्हणजे कमी झालाय पाऊस, तरी पण बघू शकताय आपण डोंगर दऱ्यातनं कसं पाणी येतंय. तर आता आपण नेक्स्ट छोटा एक धबधबा बघूया. बघा मित्रांनो, किती छान छोटासा एक धबधबा आहे. तर खरंच खूप छान वाटतं या धबधब्याखाली. तर माझ्यासोबत एक छोटा आरुष सुद्धा आलेला आहे. तो बघा किती आनंद घेतोय धबधब्याचा. या साईडला जो रस्ता जातोय मित्रांनो, तो कुर्ले धरण म्हणून महाड तालुक्यापासून एक 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इकडे आपण कुर्ले धरणाकडे जाऊ शकतोय आणि हा छोटासा एक धबधबा आहे इथे. तर बघा हा छोटासा किती आनंद घेतोय धबधब्याखाली. पण अजून तो बघा त्यांनी काय जमवलेलं आहे. तर आनंद बघा त्याच्या चेहऱ्यावर. बघा मित्रांनो, ती वरती सुद्धा छोटा धबधबा आहे. पाऊसच एवढा आहे, आता थोडा पाऊस कमी झालाय आज, जरा नॉर्मल पाऊस झालाय, पण पावसाची शक्यता रायगड जिल्ह्याला अजूनही सांगितलं आहे, रेड अलर्ट आहेतच. बघूया आज रात्रीवर काय होतंय. पाऊस हा कंटिन्यू आहेच तसा थोडा. बघूया आता आपण मित्रांनो काय होतंय.
वारो ब लाटा ब कशे येत. माका ना हय बसाक लय मजा वाटता. समुद्र कसो पाठी पुढे येत राहता. पाणी इला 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 पाठी गेला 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 गेला. म्हणून माका कंटाळच येत नाही.